हे जे शाळापूर्व तयारीचं प्रशिक्षण चालू आहे, या प्रशिक्षणाच्या मागचा मूळ उद्देश जर आपण लक्षात घेतला तर आपल्या लक्षात येतंय की एकंदरीत हे जे अंगणवाडीतून बालवाडीतून शिकलेले विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची शाळा पूर्व तयारी झाली पाहिजे. हे जे विद्यार्थी अंगणवाडीतून बालवाडीमधून जिल्हा परिषद शाळेमध्ये जाणार आहेत ते विद्यार्थी वाचायला लिहायला शिकले पाहिजेत, त्यांना गणिती क्रिया आल्या पाहिजेत. हे जे एप्रिलच्या या पंधरा तारखेपासून ते जून पर्यंतचा हा जो कालावधी आहे, या काळामध्ये, ह्या दीड दोन महिन्याच्या काळामध्ये हे विद्यार्थी शिक्षण घेतले पाहिजेत, ते सुद्धा पालकांच्या मार्फत शिक्षण घेतले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं की पालकांना सुद्धा कळलं पाहिजे की आम्ही आमच्या पहिलीच्या लेकरांना, बालवाडीमधून बाहेर पडलेल्या लेकरांना आम्ही समजावून सांगू शकतो, त्यांना शिकायला प्रवृत्त करू शकतो. आम्ही जरी न शिकलेले असलो, आम्ही जरी निरक्षर असलो, आम्ही जरी अल्पशिक्षित असलो तरी सुद्धा आम्ही आमच्या लेकरांना समजावून सांगू शकतो, त्यांना शिकायला बळ देऊ शकतो, त्यांना शिकायला प्रवृत्त करू शकतो, हे त्या पालकांना सुद्धा कळावं, ही या पाठीमागची मूळ भूमिका आहे. मग या प्रशिक्षणासाठी अंगणवाडी ताईंना बोलवण्याचं कारण काय? बघा, मुलाची, ह्या बालकाची पहिली गुरु ही त्याची आई असते आणि आईच्या नंतर त्याची दुसरी गुरु ही अंगणवाडी ताई असते. बघा, अंगणवाडी ताईला त्या गावाचं जेवढं काही माहीत आहे तेवढं आम्हा शिक्षकांना माहीत नाही. अंगणवाडी ताईला, बालवाडी ताईला त्या गावाची कुंडली माहीत आहे. जर हे मेळावे यशस्वी करायचे असतील तर अंगणवाडी ताईशिवाय हे मेळावे यशस्वी होऊ शकणार नाहीत, हे कळून चुकलेलं आहे. कोणत्या घरामध्ये काय चालतं, कोणत्या पालकांना बोलावल्याच्या नंतर आमची पालक सभा यशस्वी होऊ शकते हे अंगणवाडी ताईला अतिशय चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. कोणते पालक या ठिकाणी सहकार्य करणारे आहेत, कोणते पालक सहकार्य करत नाहीत हे अंगणवाडी ताईला माहीत आहे. त्यासाठी अंगणवाडी ताईच्या माध्यमातून हे मेळावे यशस्वी होऊ शकतात हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. त्यामुळं अंगणवाडी ताईंना या शाळा पूर्व तयारीच्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी सक्रिय सहभागी करण्याचं काम केलेलं आहे.
बघा, आता आपल्याला काय करायचं आहे की शाळा पूर्व तयारीच्या माध्यमातून आम्हाला गावामध्ये वातावरण निर्मिती करायचं आहे. आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या कमी होत चाललेली आहे, शिक्षकांची पदं उठत आहेत. आज जिल्हा परिषदेच्या शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन पालकांचा बदललेला आहे. आता आम्हाला सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करायचा आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अनेक उपक्रम चालतात, पण ते उपक्रम पालकापर्यंत आणि गावकऱ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ते कधी कळणार आहेत? तर पालक या ठिकाणी आमच्या शाळेत आले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही जे काही उपक्रम घेतोय त्या उपक्रमांची जाहिरातबाजी सुद्धा होणं गरजेचं आहे. काय उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवतोय ते उपक्रम पालकापर्यंत जाऊन पोहोच <coughs> पोहोचले पाहिजेत, त्या पालकांना कळले पाहिजेत. आमच्या शाळेमधून शिष्यवृत्ती होल्डर किती झालेत, आमच्या शाळेमधून नवोदयच्या शिष्यवृत्ती नवोदयच्या परीक्षेसाठी किती विद्यार्थी पात्र झालेले आहेत, एन एम एम एस च्या परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी किती पात्र झालेले आहेत, आमचे विद्यार्थी तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये किती यशस्वी झालेत, हे कधी कळणार आहे? हे आम्ही आमच्या पालकांना पटवून देणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या गावकऱ्यांना ह्या गोष्टी समजावून सांगणं गरजेचं आहे. तर हा पालक मेळावा हे एक माध्यम आहे. त्या पालक मेळाव्याच्या माध्यमातून ज्या वेळेस पालक आमच्या शाळेमध्ये येतील त्यावेळेस त्या पालकांना ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगणं गरजेचं आहे की आमच्या शाळेमध्ये हे हे उपक्रम चालतात, आमच्या शाळेमध्ये हे ऍक्टिव्हिटी चालतात. आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता आमच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे, आम्ही अपडेट होणं गरजेचं आहे. अंगणवाडी ताईंनी सुद्धा अपडेट होणं गरजेचं आहे. बघा, आता या सात टेबलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं या ठिकाणी परीक्षण केलं जाणार आहे. कोणत्या विद्यार्थ्याला काय जमतंय, कोणत्या विद्यार्थ्याला गणिती क्रिया जमतात, कोणत्या विद्यार्थ्याला कोणत्या विद्यार्थ्याचा भाषिक विकास झालेला आहे, कोणत्या विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास झालेला आहे. म्हणजे या माध्यमातून आता सगळ्यांना कळणार आहे की अंगणवाडी ताईच्या माध्यमातून या लेकरांचा कोणकोणत्या माध्यमातून कसा कसा विकास झालेला आहे. थोडक्यात हे इथं आमचं मूल्यमापन आहे, हे आता लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून माझ्या अंगणवाडीतून बाहेर पडत असताना मूल कसं बाहेर गेलं पाहिजे, त्याचा कोणकोणता विकास झाला पाहिजे, हे आता आपण या ठिकाणी चिंतन आणि मंथन करणं गरजेचं आहे. आता केवळ गप्पा गोष्टी घेऊन चालणार नाही, गाणे केवळ गाणे म्हणून चालणार नाहीत. <coughs> तर आम्हाला काय करावं लागणार आहे, तर हे जे काही सात क्षमता या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सात क्षमतांच्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी आम्हाला कुठंतरी प्रयत्न करावे लागणार आहेत. म्हणून आम्ही या शाळापूर्व तयारीच्या माध्यमातून हे आमच्या समोर जे सात टेबल आहेत, सात स्टॉल आहेत, थोडक्यात पहिला स्टॉल कोणता आमच्या आमच्या समोर?
नाव नोंदणीचा स्टॉल आहे. तर या नोंदणीच्या माध्यमातून आम्हाला विद्यार्थ्यांची नोंदणी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास कसा झालेला आहे याचं मूल्यमापन आम्ही इथं करणार आहोत. सामाजिक आणि भावनात्मक विकास झालेला आहे, त्याला मुळाक्षरांची ओळख झालेली आहे का, विद्यार्थी शब्दांची शब्दांचं वाचन करतो आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला इथं कळणार आहेत. त्याचबरोबर गणनपूर्व तयारी, गणिताच्या गणिताच्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्याला काय काय जमतंय, त्याला अंकाची ओळख झालेली आहे का, छोट्या छोट्या एक अंकी बेरीज वजाबाकी ह्या क्षमता त्याला प्राप्त झालेल्या आहेत का, ह्या वेगवेगळ्या स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची पाहणी केली जाणार आहे. विद्यार्थ्यांची थोडक्यात एक विद्यार्थ्यांची कोणकोणत्या क्षमता त्या विद्यार्थ्याला प्राप्त झालेल्या आहेत हे तपासलं जाणार आहे, माहिती करून घेतली जाणार आहे. तर त्या माध्यमातून आता आपल्याला सुद्धा काय करायचं आहे, स्टॉल मांडायचे आहेत आणि स्टॉलच्या माध्यमातून आता आपल्याला एक डेमो या ठिकाणी तयार करायचा.